ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुका भारतीय जनता पार्टीच्या विधानसभा क्षेत्रामधील विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी या वीस एप्रिल रोजी राहुरी या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. पदाधिकाऱ्यांना निवडीचं पत्र भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस संतोष म्हस्के आणि राहुरी शहर निवडणूक निरीक्षक रभाजी सूळ यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात आलंय. विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर भाजपनं संघटनात्मक बांधणीसाठी संघटन पर्व हाती घेतलं. या संघटन पर्वाचा आढावा भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंह यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला होता. भाजपमध्ये लोकशाही पद्धत राबवून ही निवड प्रक्रिया होत असते. संघटन पर्वाअंतर्गत भाजपचे दीड कोटीहून अधिक प्राथमिक सदस्य आणि एक लाख चौतीस हजाराहून अधिक सक्रिय सदस्यांच्या नोंदणीचे विक्रमी लक्ष्य साध्य करून महाराष्ट्र भाजपचे सदस्य नोंदणी अभियान ऐतिहासिक ठरलंय. त्या दृष्टीनं पक्षाची बांधणी सुरू आहे. पक्ष तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी मंडल पदाची संकल्पना पुढे आली आहे. या दृष्टीनं आमदार शिवाजीराव कर्डिले, सुजय विखे तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी तालुका विधानसभा मतदारसंघामधील पाच मंडळ अध्यक्ष पदाची निवड या प्रसंगी घोषित करण्यात आली आहे. यामध्ये राहुरी मंडल अध्यक्षपदी विक्रम प्रदीप भुजाडी तसेच नांदूर सात्रळ मंडळ अध्यक्षपदी युवराज साहेबराव गाडे, वांबोरी ब्राह्मणी मंडलाध्यक्षपदी धनंजय आढाव तसेच वाळकी चिंचोडी मंडलाध्यक्षपदी दादा पाटील दरेकर आणि जेऊर नगरदेवळे मंडलाध्यक्षपदी राम पानमळकर यांची निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी जिल्हा सरचिटणीस संतोष मस्के, राहुरी शहर निवडणूक निरीक्षक रभाजी सूळ तसेच जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, राजेंद्र उंडे, तालुका अध्यक्ष सुरेश बाणकर, राजेंद्र वाडेकर, गोपीनाथ येवले, राम शिंदे, अरुण डवले, रावसाहेब तनपुरे, सचिन मेहत्रे, उमेश शेळके, शरद येवले, किशोर येवले, काकासाहेब आडागळे, जितू बर्डे, दत्तात्रय गायकवाड, भारत भुजाडी, मेजर अविनाश बनकर, योगेश काळे, नामदेव आढाव, आबासाहेब येवले, समीर पठाण, सतीश फुलसौंदर, राजेंद्र गोपाळे तसेच अनिल पवार, अक्षय भुजाडी, प्रसाद पवार, राजेंद्र गायकवाड, प्रदीपराव भुजाडी, रवी म्हसे, सचिन पानसंबळ तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल भनगडे यांनी केलं आहे.
त्याच्या मंडल अध्यक्षाची निवड करीत असताना जो काय पक्षाने आठ दिवसापूर्वी कार्यक्रम दिला होता त्या पद्धतीने या ठिकाणी येऊन आमची ज्यावेळी निरीक्षक म्हणून निवड केली आणि या ठिकाणी येऊन आम्ही सक्रिय सभासदांच्या मार्फत आपल्या परिसरामध्ये आणि आपल्या मंडळामध्ये कोण मंडलाध्यक्ष झाली पाहिजे त्याचे असणारे जे काय निकष होते त्यामध्ये वयाची अट असेल, त्याचप्रमाणे त्यांचा पक्षासाठी असणारे कार्य आणि ॲक्टिव्ह असणारे मंडलाध्यक्ष या पद्धतीने ती निवड होती आणि सक्रिय सभासदांकडून ते फॉर्म भरून घेण्यात आले. फॉर्म भरून घेतल्यानंतर सदरचे फॉर्म प्रदेशाकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रदेशाने त्याची छाननी करून त्यांच्या निकषामध्ये जेवढे मंडलाध्यक्ष बसले त्यामध्ये राहुरी विधानसभेचे जवळपास सात, इथले पाच आणि नगर तालुक्यातले दोन असे सात लोक त्या ठिकाणी नियुक्त झाले आणि त्या नियुक्त्या घोषित करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलोत आणि मंडलाध्यक्ष त्या ठिकाणी घोषित केले. त्यांनी उद्याच्या काळामध्ये भाजपासाठी जास्तीत जास्त काम करावं, गोरगरीब जनतेला जास्तीत जास्त पक्षाच्या माध्यमातून न्याय द्या न्याय द्यावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. ह्या नियुक्त्या होत असताना आमचे असणारे आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, युवा नेते अक्षयदादा कर्डिले असतील, खासदार सुजयदादा असतील, नामदार विखे साहेब असतील, सर्वांनीच या ठिकाणी मदत केली, प्रयत्न केले आणि यांना त्या ठिकाणी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या शुभेच्छा स्वीकारून या मंडलाध्यक्षांनी कार्य करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टीने आज पक्षीय स्तरावर संघटनात्मक निवडणुकीच्या माध्यमातून आज राहुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व मंडळांचे मंडलाध्यक्ष उपस्थित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज जाहीर केलेले आहेत. निश्चितपणे ही निवड करताना पक्षानं एक विशिष्ट तत्त्व ठेवून की अगदी तडून तडफदार कार्यकर्ते आणि ज्यांचं पक्षासाठी योगदान आहे अशा कार्यकर्त्यांना या ठिकाणी पाचही मंडलांमध्ये संधी दिलेली आहे. मी या पाचही नवनिर्वाचित मंडलाध्यक्षांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणे ते या आपापल्या मंडळांमध्ये एक उत्कृष्ट काम करून तळागाळापर्यंत पक्षाची ध्येय धोरणं पोहोच करतील अशी मी पक्षाच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
पार्टीच्या मंडलाध्यक्ष निवडीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीच्या पक्षावरती प्रेम करणारे सर्व राहुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते बंधू, पक्षाने ठरवून दिलेला जो काही कार्यक्रम होता प्रत्येक मंडलामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपले असणारे सक्रिय सभासदांच्या मार्फत आपल्या मंडल अध्यक्षपदी ज्यांच्या नियुक्त्या करायच्या त्यांचे फॉर्म भरून घेणे आणि फॉर्म भरत असताना स्थानिक कार्यकर्त्यांनी ज्यांचे नावं सुचवले आणि पक्षाने जो काय कार्यक्रम दिला होता त्यांचं असणारं वय, त्याचप्रमाणे मंडल अध्यक्षाचं पक्षासाठी असणारं कार्य आणि त्या पद्धतीने ज्यावेळी ह्या मंडला मंडलामधून फॉर्म भरून गेले आणि प्रदेशाकडे गेल्यानंतर प्रदेशाने आज सर्व मंडल अध्यक्ष त्या ठिकाणी घोषित करण्यासाठी आम्हाला निवडणूक अधिकारी म्हणून या ठिकाणी पाठवलं आणि राहुरी विधानसभा मतदारसंघामधील सर्व मंडल अध्यक्षांच्या निवडी या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. त्यामध्ये बारागाव नांदूर आणि सोनगाव सात्रळ या मंडलामध्ये युवराज साहेबराव गाडे पाटील, त्याचप्रमाणे ब्राह्मणे आणि वांबोरी मंडलामध्ये धनंजयराव आढाव पाटील, त्याचप्रमाणे या राहुरी शहरामध्ये प्रदीपजी विक्रमजी प्रदीपराव भुजाडी पाटील, त्याचप्रमाणे जीवर आणि नागरदेवळे मंडळामध्ये रामजी पानमळकर साहेब, त्याचप्रमाणे मिरी आणि तिसगावमध्ये संतोषजी शिंदे साहेब, तसेच वाळकी आणि चिचोंडी मंडळामध्ये गहिनीनाथजी दरेकर साहेब, तसेच आमच्या नगर तालुक्यातील निंबळक आणि देरे गटामध्ये दीपकजी कारले साहेब यांची या ठिकाणी नियुक्त्या झालेल्या आहे आणि त्या नियुक्त्या घोषित करण्यासाठी आम्ही सर्वजण पक्षाने जे काय नियुक्त केले होते त्यामध्ये म्हस्के साहेब असतील, या तालुक्याचे अध्यक्ष साहेब असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, सर्वच जण या ठिकाणी येऊन सर्वांनी त्या ठिकाणी नियुक्त्या घोषित केल्या. त्याबद्दल विशेषतः या शे मतदारसंघाचे असणारे आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, खासदार सुजयदादा असतील, नामदार विखे साहेब असतील.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.